नमस्कार, आज आपण बेसनचा ढोकळा बनवणार आहोत. अगदी जाळीदार आणि अगदी मऊसूत असा हा ढोकळा तयार होतो. तर आज आपण बेसनचा ढोकळा बनवणार आहोत आणि त्याचबरोबर आपण ढोकळ्याबरोबर जी दिली जाणारी चटणी असते हिरवी, ती आपण चटणी बनवणार आहोत. तर अतिशय मऊसूत असा हा ढोकळा तयार होतो आणि अगदी जाळीदार असा हा ढोकळा तयार होतो. तर आज आपण इथे बेसनचा जाळीदार आणि मऊसूत असा ढोकळा बनवणार आहोत. तर हा ढोकळा कसा बनवायचा तो आज आपण ह्या रेसिपीमध्ये पाहणार आहोत. प्रथम आपण ज्या भांड्यामध्ये ढोकळा आपण बनवणार आहोत त्या भांड्याला अशा पद्धतीने तेल लावून घेणार आहोत. तर इथे मी कुकरमधला डबा घेतलेला आहे. तुम्ही अगदी केक टीनचा वापर केला तरीसुद्धा चालेल. तर इथे आता तेल लावून झाल्यानंतर आपण पातेलं ठेवलेलं आहे आणि पाणी उकळायला ठेवलेलं आहे. म्हणजे आपण जो ढोकळा बनवतो वाफवून घेण्यासाठी, तर आपण दुसरीकडे पाणी उकळायला ठेवलं तोपर्यंत आपण इथे पीठ तयार करून घेणार आहोत. तर इथे आपण घरातील कोणत्याही एकाच वाटीचं मेजर घेऊन 2 वाटी बेसन घेणार आहोत. तर बेसन हे चाळूनच घ्यायचं, म्हणजे ढोकळा छान तयार होतो. तर इथे आपण हे बेसन छान चाळून घेतलेलं आहे. तर इथे आपण 2 वाटी बेसन घेतलेलं आहे, म्हणजेच चण्याचं पीठ. आणि आता पिठामध्ये आपण चवीनुसार मिठाचा वापर करणार आहोत. चवीपुरते मीठ, पाव चमचा हळद आणि 2 चमचे आपण साखर घेणार आहोत. तर एकाच चमच्याचा वापर करायचा आहे. जो आपण पोहे खायचा चमचा असतो त्या चमच्याने आपण 2 चमचे साखर घेतलेली आहे. आणि आता साखर घेतली त्याच चमच्याने आपण इथे सायट्रिक ॲसिड घेणार आहोत. सायट्रिक ॲसिड म्हणजे लिंबू फूल. तर हे किराणा स्टोअरमध्ये मिळतं आणि अगदी साखरेच्या दाण्यांप्रमाणेच असतं, फक्त हे आंबट भरपूर असतं. तर इथे एकाच चमच्याचा वापर करा. अगदी 1 चमचाभर आपण इथे सायट्रिक ॲसिड घेतलेला आहे. हळद, मीठ आणि सायट्रिक ॲसिड आणि साखर पिठामध्ये छान मिक्स करून झालेलं आहे. आणि ज्या वाटीने आपण चण्याचं पीठ म्हणजेच बेसन घेतलं त्याच वाटीने 1 वाटी इथे आपण पाण्याचा वापर करणार आहोत. तर इथे आपण लागेल तसं त्याप्रमाणे तो पाण्याचा वापर करायचा आहे. जसं पीठ असेल त्याप्रमाणे पाण्याचा वापर करायचा आहे. तर इथे पीठ साधारण घट्ट वाटत आहे म्हणून आपण आणखीन थोडंसं पाण्याचा वापर करणार, म्हणजे इथे आणखीन पाव वाटी आपण पाण्याचा वापर केलेला आहे. तर पिठामध्ये पाणी एकदम न वापरता थोडं थोडं पाण्याचा वापर करायचा आहे आणि पीठ छान अशा पद्धतीने अगदी 2 ते 3 मिनिटांसाठी छान फेटून घेणार आहोत, म्हणजे ढोकळा छान होतो. तर इथे अगदी 2 ते 3 मिनिटांसाठी आपण अशा पद्धतीने पीठ छान फेटून झालेलं आहे. आणि पीठ फेटून झाल्यानंतर आपण ज्या चमच्याने सायट्रिक ॲसिड साखर घेतली त्याच चमच्याने 2 चमचे आपण इथे तेल घेणार आहोत. तर हे तेल आपण कच्चं घेतलेलं आहे. तर आता तेल आपण छान पिठामध्ये मिक्स करून घेणार आहोत. तेल टाकल्यानंतर आपण 1 मिनिटभर पीठ छान फेटून घेणार आहोत. तर इथे 1 मिनिट झालेलं आहे आणि पीठ छान फेटून झालेलं आहे. आणि आता चमच्याने कितपत आपल्याला पीठ पातळ हवं आहे ते पाहूया. तर इथे पाहू शकता अशा पद्धतीने आपलं हे मिश्रण छान तयार करून झालेलं आहे. तर इथे आता हे ढोकळ्याचं मिश्रण छान तयार करून झालेलं आहे. आणि आता आपण ह्या पिठामध्ये इनोचा वापर करणार आहोत. तर इथे लिंबू फ्लेवर हा आपण इनो वापरणार आहोत.
तर इथे लिंबू फ्लेवरच इनोचा वापर करा, म्हणजे छान ढोकळा तयार होतो. तर अगदी आता हे झटपट करून घ्यायचं आहे, म्हणजे अगदी वेळ न घालवता आपण इनो टाकल्यानंतर हे पीठ छान अशा पद्धतीने फेटून घ्यायचं आहे. तर इथे वेळ न घालवता अशा पद्धतीने पीठ फेटून झाल्यानंतर आपण ज्या भांड्याला तेल लावलेलं आहे त्या भांड्यामध्ये हे पीठ छान आपण ओतून घेणार आहोत. तर इथे पाहू शकता इनो टाकल्यानंतर पीठ छान फुललेलं आहे आणि आता आपण लगेचच ज्या भांड्याला आपण तेल लावलेलं आहे ते त्या भांड्यामध्ये आपण हे मिश्रण ओतून घेणार आहोत. तर इथे वेळ न घालवता हे पीठ आपण आता भांड्यामध्ये ओतून घेणार आहोत. तर इथे आता वेळ न घालवता हा डबा आपण ज्या पातेल्यामध्ये पाणी उकळायला ठेवलेलं आहे त्या भांड्यामध्ये अशा पद्धतीने ठेवून द्यायचं आहे आणि लगेचच वर झाकण ठेवायचं आहे आणि 10 मिनिटांसाठी आपण वाफवून घेणार आहोत. तर 10 मिनिटं झाकण बिलकुल काढू नका. तर 10 मिनिटांमध्ये छान ढोकळा तयार होतो. 10 ते अगदी 15 मिनिटांमध्ये ढोकळा छान तयार होतो. तर तोपर्यंत आपण इथे ढोकळ्यावर जी आपण फोडणी करणार आहोत ती आता आपण इथे एका पातेल्यामध्ये फोडणीपुरते तेल गरम करून झाल्यानंतर अर्धा चमचा आपण इथे मोहरी छान तडतडू द्यायची आहे. मोहरी तडतडल्यानंतर आपण इथे हिरव्या मिरचीचा आणि लाल मिरचीचा वापर करणार आहोत. तर इथे आता आपली ही फोडणी छान तयार करून झालेली आहे आणि एक वाटीभर आपण पाण्याचा वापर करणार आहोत. तर इथे एक वाटी आपण इथे पाणी घेतलेलं आहे आणि आता फोडणीमध्ये छान आपण मिक्स करून घेणार आहोत. तर इथे आता आपण चवीनुसार मीठ आणि 2 चमचे साखर, म्हणजे आंबट गोड असा हा ढोकळा छान तयार होतो. तर इथे आपण 2 चमचे साखरेचा वापर करणार आहोत. आंबट, तिखट आणि गोड असा हा ढोकळा छान तयार होतो. साखर मीठ छान विरघळेपर्यंत आपल्याला पाणी छान गरम करून घेणार आहोत. तर इथे आता साखर छान विरघळलेली आहे आणि आता ही फोडणी म्हणजे हे पाणी फोडणीचं आहे ते आपण थंड करून घेणार आहोत. तर आता इथे गॅस बंद करायचा आहे आणि फोडणीचं पाणी आहे ते थंड करून घेणार आहोत. तर इथे आपण ढोकळा पाहूया. तर इथे आता 10 मिनिटांनंतरच आपण झाकण काढून घेतलेलं आहे आणि आता ढोकळा कितपत शिजलेला आहे तो पाहूया. तर इथे पाहू शकता सुरीला बिलकुल मिश्रण लागलेलं नाही आहे, ढोकळा छान वाफवून झालेला आहे आणि आता पूर्णपणे थंड करून घेणार आहोत. तर इथे आता ढोकळा छान थंड झालेला आहे आणि आता आपण एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. तर इथे आता ढोकळ्याच्या पूर्णपणे कडा आपण सोडवून घेणार आहोत आणि आता हा ढोकळा आपण डिशमध्ये काढून घेणार आहोत. पूर्ण थंड झाल्यानंतरच अशा पद्धतीने आपण ढोकळा डिशमध्ये काढून घ्यायचा आहे. तर इथे आता ढोकळा छान आपला तयार झालेला आहे. तर इथे पाहू शकता अगदी जाळीदार असा ढोकळा तयार झालेला आहे आणि आता इथे ढोकळ्याचे छान छोटे मोठे तुकडे असे करून घेणार आहोत. हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार छोटे मोठे असे तुकडे करून घेऊ शकता. तर इथे आज आपण आता अशा पद्धतीने ढोकळ्याचे छान तुकडे करून झालेले आहेत. तर इथे पाहू शकता छान असा जाळीदार आणि अगदी मऊ लुसलुशीत असा हा ढोकळा तयार झालेला आहे. ढोकळा पूर्णपणे थंड झाल्यानंतरच आपण जे फोडणीचं पाणी तयार करून घेतलेलं आहे ते आपण आता ढोकळ्यावर छान अशा पद्धतीने पसरवून घेणार आहोत.
अतिशय चविष्ट आणि अगदी मऊ लुसलुशीत जाळीदार असा हा ढोकळा तयार होतो. नक्की रेसिपी बनवून बघा. तर इथे आता आपण फोडणी छान तयार करून झालेली आहे, ती आपण अशा पद्धतीने ढोकळ्यावर पसरवून घेणार आहोत. तर इथे आपला हा ढोकळा छान तयार करून झालेला आहे. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर. तर इथे आपण आता ढोकळ्याबरोबर जी चटणी दिली जाते ती आपण आता चटणी बनवणार आहोत. मिक्सरच्या भांड्यामध्ये हिरव्या 2 मिरच्या, थोडीशी कोथिंबीर आणि आपण जो ढोकळा बनवून घेतलेला आहे त्यातील 2 पीस आपण ह्या चटणीमध्ये वापरणार आहोत. तर अशाच पद्धतीने चटणी बनवली जाते. तर इथे 2 ढोकळ्याचे आपण तुकडे घेतलेले आहेत आणि आता थोडंसं पाण्याचा वापर करणार आहोत आणि चवीनुसार मीठ. आणि आता ही चटणी छान अशी बारीक वाटून घेणार आहोत. तर इथे आपली ही चटणी छान तयार करून झालेली आहे, ती आपण एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. तर इथे पाहू शकता छान असा रंग आलेला आहे चटणीला आणि आता ही चटणी आपण एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. तर इथे आता आपला हा ढोकळा छान तयार करून झालेला आहे, तो आपण एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. नक्की रेसिपी बनवून बघा, अतिशय मऊ लुसलुशीत आणि अगदी जाळीदार असा हा ढोकळा तयार होतो. तर इथे आपला हा ढोकळा छान तयार झालेला आहे. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असलात तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच चमचमीत नवीन रेसिपीमध्ये.